निशा हेल्थकेअर कंपनीचे सर्वेसर्वा, ओमसाई पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचे मालक आमचे मित्र दत्तकेश सतीश करडे यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सतत समाजोपयोगी उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासणारे युवा उद्योजक म्हणून पुणे शहरात प्रसिद्ध असणारे दत्तकेश करडे या युवा कार्यकर्त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना खूप आनंद वाटतो. एका सर्वसामान्य कुटुंबात जन्म, पण मनात जिद्द आणि प्रचंड असा आत्मविश्वास असलेला युवा कार्यकर्ता म्हणजेच दत्तकेश करडे होय. संगीत आणि अध्यात्माची आवड जोपासली आहे. स्वर ताल साधना संगीत विद्यालयाचे संजय करंदीकर सर यांच्या सुयोग्य मार्गदर्शनाखाली गुरुकुल पद्धतीने प्रशिक्षण घेऊन मुंबई येथील गांधर्व महाविद्यालयाकडून दत्तकेश यांनी संगीत विशारद ही पदवी मिळवली आहे. संगीत, कला यांची आवड जोपासत सामाजिक कार्याचा जागर करीत उद्योग जगतात पाऊल ठेवणारे व्यक्तिमत्व असलेल्या दत्तकेश सतीश करडे या उद्योजकास शिवकाळ माध्यम समूहाकडून जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वर्धिष्णू मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ते आपले सामाजिक कार्य करीत आहेत. अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. यूट्यूबवर शिवकाळ न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल प्रेस करून ऑलवर क्लिक करून महाराष्ट्रातील बातम्यांचे अपडेट मिळवा. शिवकाळ न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.